sangli लोकसभेला मागील दोन टर्ममध्ये संजय काका पाटील खासदार असले तरी यावेळी त्यांच्या उमेदवारीवरून संभ्रम नक्की आहे. महाविकास आघाडीकडून विशाल पाटील हे उमेदवार असण्याची शक्यता गडद आहे. कोल्हापुरातील दोन्ही जागांवर लोकसभेसाठी तिढा निर्माण झाला असतानाच सांगलीमध्येही महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार याचा संभ्रम अजूनही आहे. महाविकास आघाडीकडून जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगली लोकसभेचा उमेदवार कोण याची चर्चा सुरू झाली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाट्याला आली होती. त्यावेळी स्वाभिमानीने काँग्रेसचे नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे काँग्रेस यंदाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्याची शक्यता आहे. याचाच आढावा घेऊया आजच्या विषय खासमधून. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, sangli loksabha मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा पर्यायाने माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र 2014मध्ये झालेल्या निवडणुकीत मोदी लाटेमध्ये काँग्रेसचा गड नेस्तनाबूत करीत भाजपने या ठिकाणी विजयी पताका खासदार पाटील यांच्या माध्यमातून फडकावली. ही विजयाची परंपरा 2019मध्ये कायम राखत पाटील यांना पुन्हा संधी मिळाली. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची की नाही याचा निर्णय वसंतदादा घराण्यातून लवकर झाला नाही. या दिरंगाईमध्ये महाविकास आघाडीने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. स्वाभिमानीने काँग्रेसकडूनच विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर ही निवडणूक लढवली. 2019मध्ये बहुजन वंचित आघाडीकडून आमदार गोपीचंद पडळकर मैदानात उतरले होते. भाजप विरोधातील मतदान आघाडीच्या उमेदवाराकडे वळू नये याचा फटका भाजपला बसू शकतो याची जाणीव भाजप नेतृत्वाला होती. यामुळे बहुजन वंचित आघाडीचे पडळकर यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते घेतली. याचा फटका आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच विशाल पाटील यांना बसला. परिणामी भाजपचा विजय अधिक सुकर झाला. मित्रांनो, sangli हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसनेच लढवावी आणि लोकसभेसाठी विशाल पाटील हेच उमेदवार असावेत अशी आग्रही मागणी काही महिन्यांपूर्वी मुंबईत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीत करण्यात आली होती. sangli मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून 2014चा अपवाद वगळता या ठिकाणी काँग्रेसचाच विजय झाला आहे. 2019मध्ये पक्षाचे चिन्ह नसल्याने पराभव पदरी आला असून मतदानामध्ये ताकद दिसली नाही. यामुळे कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसचीच आहे आणि काँग्रेसकडेच राहिली पाहिजे अशी आग्रही भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
जिल्ह्यात सध्या काँग्रेसचे नेतृत्व विश्वजित कदम यांच्याकडे आहे. विशाल पाटील यांनी देखील आपण आता विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे सांगत पतंगराव कदम आणि वसंतदादा घराण्यातील वाद थांबवला आहे. sangli loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव, कवठे महांकाळ, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज आणि sangli. यापैकी sangli व मिरजेचे प्रतिनिधित्व भाजपकडे तर पलूस कडेगाव आणि जतचे प्रतिनिधित्व काँग्रेसकडे आणि खासदारांचा गड मानला जाणारा तासगाव राष्ट्रवादीकडे अशी स्थिती आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडे खानापूर आटपाडीचा मतदारसंघ आहे. दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांची ताकद देखील जास्त आहे. यामध्ये कडेगावमध्ये काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, जतचे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह सावंत, तासगावच्या शरद पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील यांचा समावेश आहे. हे सर्व आमदार विशाल पाटील यांच्या मागे ताकदीने उभा राहू शकतात. तर मित्रांनो, दुसरीकडे भाजपचे विद्यमान खासदार sanjay kaka patil यांच्यावर मात्र त्यांच्याच पक्षातील आमदार आणि भाजप नेते देखील नाराज आहेत. सांगलीमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. मात्र बावनकुळे यांनी कोणतेही सुतोवाच न करता संजय पाटलांची धाकधूक वाढवली आहे. इतकेच नव्हे तर भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख देखील लोकसभा लढण्यास आग्रही आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत जसे तिसरा उमेदवार असल्याने मत विभाजन झाले, तसे 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील तिसरा उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. यातच दोन पाटलांमध्ये उमेदवारीची चुरस असताना डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनीही sangli लोकसभेला शड्डू ठोकला आहे. त्यांनी ग्रामीण भागात रक्तदान तसेच बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवला आहे. ते सुद्धा महाविकास आघाडीकडून प्रयत्नशील आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी चंद्रहार पाटील यांना कोणाकडूनही उमेदवारी मिळाल्यास बिनशर्त पाठिंबा देण्याचा शब्द दिला आहे. 2019मध्ये वंचितला मिळालेली मते पाहता चंद्रहार पाटील यांच्यासाठी ती जमेची बाजू आहे. शिवाय मित्रांनो, जत आटपाडी खानापूरचे आमदार अनिल बाबर यांच्या आकस्मिक निधनाने सुद्धा sangli लोकसभेला निश्चित फरक पडणार आहे. अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे गटाला साथ देतानाच आगामी निवडणुकीत मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजप उमेदवाराला बळ देण्याची भूमिका मांडली होती. मात्र अनिल बाबर यांच्या निधनाने फरक पडणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.